श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीत परभणी जिल्ह्यासाठी 724 कोटी रुपयांची मागणी आणि हिंगोली इथं शिवसेनेच्या शिवसंकल्प अभियानाच्या कार्यकर्ता मेळाव्यात मुख्यमंत्र्यांचं मार्गदर्शन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके यांनी पाठवलेली ही माहिती.
विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी जिल्ह्यात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ही यात्रा परभणी जिल्ह्यात आतापर्यंत 9 तालुक्यांमधल्या 328 ग्रामपंचायतींमध्ये पोहोचली आहे. या माध्यमातून सुमारे 72,707 पेक्षा अधिक नागरिकांनी या यात्रेमध्ये सहभाग नोंदवला. परभणी शहरात विविध ठिकाणी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात नागरिकांसमवेत पंचप्रण शपथ घेतली. या यात्रेदरम्यान प्रधानमंत्री आवास योजनेसाठी 136 नागरिकांची नोंदणी तर 48 लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात कार्यारंभ आदेश देण्यात आले. एकूण 809 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीत सन 2024-25साठी परभणी जिल्ह्यासाठी 724 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली. पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि नीती आयोगाच्या प्राधान्यक्रमातल्या योजनांचं तसंच अभिसरणातल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश पवार यांनी दिले. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉ. ओमप्रकाश शेटे यांनी परभणी इथं आयुष्मान भारत योजनेचा आढावा घेतला. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थ्यास आरोग्य उपचार सहजरित्या उपलब्ध होण्यासाठी जिल्ह्यातल्या आरोग्य यंत्रणेनं प्रत्यक्ष लाभार्थ्यांना आयुष्मान कार्ड वितरित करण्याची कार्यवाही जलद गतीनं करावी, अशी सूचना शेटे यांनी दिली. राष्ट्रीय युवा सप्ताह, युवा दिन तसंच रस्ता सुरक्षा सप्ताहाचं उद्घाटन नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा अधिकारी शशांक रावुला यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमात रस्ता सुरक्षा सप्ताह याविषयी मोटार वाहन इन्स्पेक्टर स्वप्नील वाकळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. पूर्णा तालुक्यातल्या लक्ष्मीनगर इथं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत शासकीय वाळू डेपोला प्रारंभ झाला. शासनाच्या नवीन वाळू धोरणाचा एक भाग म्हणून हा डेपो सुरू करण्यात आला असून या माध्यमातून 600 रुपये प्रतिब्रासप्रमाणे वाळू मिळत आहे. परभणी जिल्ह्यात आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारांना ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनच्या प्रशिक्षणाची मोहीम राबवण्यात येत आहे. 9 मोबाईल व्हॅनद्वारे तसंच अभिरूप मतदान केंद्र स्थापन करून ही जनजागृती मोहीम राबवण्यात येणार असून मतदारांच्या शंका तसंच येणाऱ्या समस्यांचं समाधान यामार्फत करता येणार आहे. पालम तालुक्यात सिरपूर ते केरवाडी रस्त्याचं भूमिपूजन आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते झालं. सिरपूरसाठी 3 वर्गखोल्यांची मंजुरी आणि सभागृहासाठी 11 लाख रुपयांच्या निधीची घोषणा गुट्टे यांनी केली. पत्रकार दिनानिमित्त वैद्यकीय महाविद्यालयात आयोजित महाआरोग्य तपासणी आणि उपचार शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते झालं. पत्रकारांचे जिल्हास्तरीय विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन सकारात्मक असल्याचं ते यावेळी म्हणाले. परभणी इथं जनकल्याण सेवा संस्थेच्या वतीनं युगप्रवर्तिका महिला संमेलन घेण्यात आलं. या संमेलनात भारताचे महिला विषयक चिंतन या विषयावर लेखिका सुनीला हरी सोवनी यांचं, तर भारताच्या विकासात महिलांचा सहभाग या विषयावर साप्ताहिक विवेकच्या कार्यकारी संपादक अश्विनी मयेकर यांनी मार्गदर्शन केलं.
हिंगोली जिल्ह्यातही विकसित भारत संकल्प यात्रेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. पंतप्रधानांच्या विकसित भारत संकल्प यात्रेतल्या लाभार्थ्यांशी संवाद कार्यक्रमात कळमनुरी तालुक्यातल्या कोपरवाडी इथले ग्रामस्थ सहभागी झाले होते. मौजे खरबी इथंही सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. फाळेगाव, औंढा नागनाथ आणि कळमनुरी तालुक्यातल्या सेलसुरा इथं विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव सहभागी झाले होते. या यात्रेमुळे सर्व स्तरातील नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळत आहे. या यात्रेचं काम इथंच संपत नसून ही यात्रा पुढच्या पिढ्यांनाही विकासाचा महामार्ग दाखवते, असं यादव यावेळी म्हणाले. शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी पॉलिथिनच्या वापरावर निर्बंध घालावा, प्लास्टिक मुक्तीची चळवळ भविष्यासाठी महत्त्वाची ठरेल, असं यादव यांनी सांगितलं. हिंगोली इथं शिवसेनेच्या शिवसंकल्प अभियानाच्या कार्यकर्ता मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. राज्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विकास हाच आपला संकल्प असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. सर्वसामान्यांच्या आयुष्यात चांगला बदल झाला पाहिजे, असं ते म्हणाले. शासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत राज्यात 22 ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले. त्या माध्यमातून 2 कोटी 20 लाख लोकांना त्यांच्या घरी जाऊन शासकीय योजनांची मदत देण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी हिंगोली इथं आयुष्मान भारत कार्ड नोंदणीचा आढावा घेतला. जिल्ह्यात औंढा नागनाथ आणि नरसी नामदेव या दोन ठिकाणी दररोज आयुष्मान भारत कार्ड काढण्याची मोहीम सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. हिंगोली इथं राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीणकुमार धरमकर यांनी ग्राहक कल्याणासाठी समाजामध्ये जागरूकता निर्माण करावी, असं आवाहन केलं. अयोध्येतल्या राम मंदिर लोकार्पणानिमित्त अयोध्येतून आलेल्या अक्षता कलशाची हिंगोली शहरातल्या संकटमोचन हनुमान मंदिर परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार तान्हाजी मुटकुळे, माजी आमदार गजानन घुगे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.